नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 1 एप्रिलपासून कांद्यावरील जे 20% निर्यात शुल्क आहे हे मित्रांनो रद्द होणार होतं. आणि मित्रांनो, काल 1 एप्रिल झाली आणि कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हे मित्रांनो आता रद्द झालं आणि आता याच्या अंमलबजावणीची ही कारवाई चालू आहे. मित्रांनो, भारतात मुंबई आणि चेन्नई या दोन प्रमुख बंदरातून कांद्याची मोठ्या प्रमाणात निर्यात ही मित्रांनो होणार आहे आणि त्यासाठीच चेन्नई आणि मुंबई या दोन्ही ठिकाणी सीमा शुल्क विभागात कांदा निर्यातीसाठी मोठ्या प्रमाणात नोंदणी ही मित्रांनो चालू आहे. म्हणूनच आता येणाऱ्या काळात नक्कीच कांदा निर्यातीला मोठी गती ही मित्रांनो येणार असे मित्रांनो संकेत हे मिळत आहे. आणि मित्रांनो, असे जर झाले, मोठ्या प्रमाणात कांदा हा जर मित्रांनो इतरत्र देशांना निर्यात झाला तर नक्कीच येणाऱ्या काळात आपल्याला कांदा बाजार भावात चांगली तेजी ही मित्रांनो पाहायला मिळेल. मित्रांनो, काल जे 20% निर्यात शुल्क आहे हे मित्रांनो काल हटलं आणि यामुळे कांदा बाजार भावात काही बदल घडले का, कांदा बाजार भावावर याचा पॉझिटिव्ह परिणाम हा पडला का, हे पण मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आज आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि मित्रांनो आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर आपला व्हिडिओ हा नक्की शेअर करा. मित्रांनो, कालपासून कांदा निर्यात शुल्क हे हटलं आणि याचा किती प्रमाणात पॉझिटिव्ह परिणाम हा कांदा बाजार भावावर पडला. काल ज्या बाजार समित्या मित्रांनो चालू होत्या, कालपेक्षा मित्रांनो जर आपण आज पकडलं तर आज मित्रांनो बऱ्याचशा बाजार समित्या चालू झालेल्या आहेत. काल पण बऱ्याचशा बाजार समित्या ह्या बंद होत्या. आज जर मित्रांनो आपण पाहिलं तर बेंगलोर बाजार समित्यामध्ये सुमारे 41,310 कट्ट्यांची आवक दाखल झाली. सुमारे 205 ट्रकांमधून ही मित्रांनो आवक दाखल झालेली आहे. आणि कर्नाटकाचा जो कांदा आहे, ज्यामध्ये मित्रांनो निपाणीचा कांदा आहे, या कांद्याला 1000 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत, विजयपुराच्या मालाला 1000 रुपयापासून 1800 रुपयापर्यंत, चित्रदुर्गाच्या कांद्याला 500 रुपयापासून 1500 रुपयापर्यंतचा कांदा बाजारभाव आपल्याला काल बेंगलोरच्या बाजार समितीत कर्नाटकच्या कांद्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, जरी कांदा निर्यात शुल्क हटलं असलं तरीही सध्या त्याची मित्रांनो मोठ्या प्रमाणात अजून मित्रांनो कांदा हा निर्यात झालेला नाही आहे. आता येणाऱ्या काळात हळूहळू मित्रांनो आता जे व्यापारी आहेत कांदा निर्यात करतील आणि येणाऱ्या काळात थोडंसं मित्रांनो त्या गोष्टीला वेळ लागेल, मात्र त्याचा पॉझिटिव्ह परिणाम हा कांदा बाजारभावावर पडेल. सध्या तरी मित्रांनो याचा काहीच सध्या फरक हा कांदा बाजार भावावर झालेला नाही आहे. उलट मित्रांनो आपण जर कालच्या तुलनेत बघितलं तर आज मित्रांनो थोडेसे 100 रुपयांनी कांदा बाजार भाव डाऊन हे झालेले आहेत. मित्रांनो त्याबरोबरच आपण जर बेंगलोरला जो महाराष्ट्राचा अहमदनगरचा कांदा आहे हा जर पाहिला तर मित्रांनो त्यामध्ये जो फुल बिग साईज कांदा आहे हा 1800 रुपयापासून 1900 रुपये, बिग कांदा 1700 रुपयापासून 1800 रुपये, मुक्कल कांदा 1600 रुपयापासून 1700 आणि मीडियम कांदा 1300 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत आज मित्रांनो बेंगलोर येथे विकत आहे. मित्रांनो सध्या कांदा बाजार भाव जर आपण पाहिले तर कालच्या तुलनेत बेंगलोरला 100 रुपयांनी कमी आहेत. आणि कांदा बाजार भाव कमी असण्याचं आणखी एक कारण आहे, ज्यामध्ये मित्रांनो ज्या प्रमाणात सेल हा बाजार समितीत कांद्याचा व्हायला पाहिजे, ज्या प्रमाणात कांद्याला गिराईक हे लागायला पाहिजेत, त्याप्रमाणे व्यापारी सांगतात की तेवढा सेल हा बाजार समितीमध्ये होत नाही आहे. कांद्याची विक्री ही मित्रांनो स्लो आहे. कांद्याची एक गाडी विकायला 2-2 3-3 दिवस लागत आहेत. त्यामुळे मित्रांनो कांदा बाजार भावात आपल्याला घट ही पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो याचं आणखी एक मोठं कारण आहे, ते म्हणजे सध्या नवरात्र हे चालू आहे आणि त्यामुळेच बरेच लोक आहेत मित्रांनो हे खाणं या नवरात्रीमध्ये मित्रांनो टाळत असतात. त्यामुळेच कांद्याचा जो सेल आहे हा मित्रांनो येणारे 2 ते 3 दिवस तरी थोडा मित्रांनो कमी राहणार अशी शक्यता आहे. आणि असंच मत मित्रांनो जे व्यापारी वर्गाकडून आपल्याला सांगण्यात येत आहे. मित्रांनो आपण जर पुढचे 2-3 दिवस जर बघितले तर मित्रांनो पुढचे 2-3 दिवस हे नवरात्राचे राहणार आहेत. आणि कांद्याचंही मित्रांनो जे निर्यातीचं व्यवस्थापन मित्रांनो जे सुरळीत होण्यासही येणारे मित्रांनो 2-4 दिवस लागू शकतात. आणि मित्रांनो येणाऱ्या काळात आपण जर मित्रांनो हा एप्रिलचा एक सप्ताह सोडला तर मित्रांनो येणाऱ्या काळात कांद्याच्या निर्यातीलाही चांगली गती येण्याची शक्यता आहे. आणि त्यासोबतच सध्या जो कांद्याचा सेल जो मित्रांनो डाऊन आहे हा पण येणाऱ्या काळात वाढेल आणि याचा जो पॉझिटिव्ह परिणाम आहे हा नक्कीच आपल्याला येणाऱ्या काळात कांदा बाजार भावावर आपल्याला पडताना दिसेल. आणखी एक मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे सध्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आपला कांदा हा काढला आहे आणि त्याला एक मोठं कारण आहे, ते म्हणजे बिघडलेलं हवामान. आणि या हवामानाला पाहून ज्या शेतकऱ्यांकडे आपला कांदा झाकण्याची योग्य रीतीने सोय नाही आहे त्या शेतकऱ्यांनी आपला कांदा लवकरात लवकर काढून तो विकणंच मित्रांनो योग्य समजला आहे. आणि त्यामुळेच बाजार समितीमध्ये सध्या कांद्याची आवक ही जास्त होत आहे. आता येणाऱ्या काळात जसं वातावरण साफ होईल त्यामुळे शेतकरी पण आपला जो आपला कांदा आहे हा ते जेवढ्या प्रमाणात काढत आहेत तेवढ्या प्रमाणात काढणार नाही आहेत. आणि मागील 22 मार्चला जेव्हा ही कांदा निर्यात शुल्क हटण्याची घोषणा झाली तेव्हापासून शेतकऱ्यांनी आपला कांदा हा रोखून ठेवला होता. तेव्हा त्या 3 ते 4 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला मार्केटची आवक पण कमी होताना दिसली होती. आता हा संपूर्ण रोखलेला कांदा जो आहे हा काल बाजार समितीत आपल्याला पाहायला मिळाला, आज पाहायला मिळाला आणि येणाऱ्या 1-2 दिवसातही आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून यामुळे मित्रांनो सध्या कांदा निर्यात शुल्क हटलं तरीही कांदा बाजार भावावर याचा आपल्याला पॉझिटिव्ह परिणाम पाहायला मिळत नाही आहे. मात्र जसे जसे मित्रांनो दिवस पुढे जाईल, जशी जशी मित्रांनो कांदा निर्यातीला वेग येईल, त्यासोबत मित्रांनो आता येणाऱ्या काळात जो चांगल्या प्रतीचा कांदा आहे हा स्टॉकमध्ये पण जाणार आहे. आणि ह्या सर्व गोष्टी घडल्यानंतर आपल्याला नक्कीच कांदा बाजार भावात मित्रांनो येणाऱ्या काळात 1-2 रुपयांनी तरी कमीत कमी वाढ ही पाहायला मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपला जो कांदा आहे हा आपला कांदा थोड्या थोड्या प्रमाणात हा मित्रांनो विकत राहा. आणि असं जर मित्रांनो आपण विकत राहिलो तर नक्कीच येणाऱ्या काळात जे बाजार समितीत कांद्याची आवक आहे ही पण मेंटेन राहील, कांद्याची निर्यातही व्यवस्थितपणे होईल आणि त्यासोबतच सेल ही मित्रांनो चांगला राहील आणि कांद्याला चांगला मित्रांनो येणाऱ्या काळात समाधानकारक बाजारभाव मिळताना आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो तुमच्या भागात सध्या कांद्याची काय परिस्थिती आहे, आणखीन किती कांदा हा शेतकऱ्यांकडे जो उन्हाळ कांदा आहे हा शिल्लक आहे आणि येणाऱ्या काळात कांद्याची आवक वाढू शकते की घटू शकते हे तुम्ही आपल्याला नक्की कमेंट करून कळवा. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.